श्री स्वामी समर्थ. नमस्कार भाऊ. नमस्कार अनिल भाऊ. पूजा चालू आहे. लाईक धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आज तुम्हाला साडेसात वाजता काहीतरी सांग गिफ्ट आहे. साडेसात वाजता नक्की आपल्या आल्याबद्दल धन्यवाद लाईव्हला अनिल भाऊ. दाजींची पूजा चालू आहे. दाजींचं स्वामी सारामृताचं वाचन चालू आहे, तेव्हा थोडंसं मी हळूहळू बोलते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्री स्वामी समर्थ. फ्लावरची भाजी बनवते. फ्लावरची भाजी आणि चपात्या बनवते. श्री स्वामी समर्थ आणि भाऊ तुम्हालाही. झाले वाटतं तुमची पूजा. हो हो, एक मिनिट, ते करतील. अहो ओ, एक मिनिट इकडे. हम्म. अं, जय हिंद, जय हिंद फौजी. ओ ओ ओ, एक मिनिट इकडे.
हे एक ब्लॉक करा बरं. हे काहीतरी कमेंट कळत पण नाही आणि म्हणते ब्लॉक करा. वरती गेली की बघ. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
कविता राठोड, मी फौजी जगदीश, जय हिंद, जय हिंद.
जय भीम, जय भीम.
ब्लॉक करायला ब्लॉक केलं केलं.
केलंय.
जेवाय का जेवण काय बनवलं आहे?
फ्लावरची भाजी बनवते, चपात्या बनवते. त्यांची पूजा चालू होती तेव्हा एकदम स्लो हे करत होते मी.
एंजल शाईन, पूजा ताई नमस्कार.
नमस्कार
दादा ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ ताई
अनिल भाऊ, त्यांची पूजा चालू होती त्यावेळेस एकदम स्लोली बोलत होते. झाली त्यांची पूजा, जेवण पण बनवते. साडेसातची लाईव्ह पण आहे. साडेसातच्या लाईव्हला सर्वांनी परत यायचं नक्की. अनिल भाऊ काहीतरी गिफ्ट आहे तुमच्या दाजीसाठी मी घेतलेलं. नमस्कार पूजा ताई म्हणताय.
नमस्कार. दादा ताई नमस्कार. नमस्कार पूजा ताई. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
पूजा ताईची करते लेट झाला आज. अनिल भाऊ आता थोडं दाजीला सांगते करायला, भाजी टाकायला सांगते आता दाजींना.
हा आता दाजी दाजी भाजी बनवतील. वैभव वैभव जाधव, जय भीम दादा, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
अनिल भाऊ हो नक्की येतो ताई साडेसात लाईव्हला.
हो
अनिल भाऊ साडेसातला साडेसातला नाही होणार, पावणे आठला होईल. आणि नक्की या, तुमच्या ताईने मला सरप्राईज दिलेला आहे, नक्कीच पाहायला या काय दिले सरप्राईज. सरप्राईज. पूजा ताई, तुमच्या अश्विनी ताईनी मला आज एक सरप्राईज दिलेला आहे. जय भीम विश्वास दादा, जय भीम, जय भीम. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. अरे वा छान, धन्यवाद अनिल भाऊ. काय सरप्राईज आहे?
आता सांगितलं नंतर मग तुम्हाला कसं
जेव्हा आमची जोडीने लाईव्ह असेल त्या लाईव्ह मध्ये मी दाखवणार आहे सरप्राईज काय दिलेलं आहे.
आम्ही आम्ही म्हणजे दिल्याच्या नंतर मला म्हणजे आता लाईव्ह चालू करायच्या आधी सुद्धा मी म्हणजे हेच करत होते. अनिल भाऊ आल्यावर अनिल भाऊंना मी सांगाल, अनिल भाऊ साडेसातच्या लाईव्हला नक्की या.
अनिल भाऊ अनिल भाऊ म्हणतात पूजाताई या की नंतर. हो हो नक्की येणार पूजाताई, पाहायला काय सरप्राईज दिलंय. चंद्रशेखर शेळके आमचे जावई आहेत. हा सांगा सांगा ना लवकर. सांगू सांगू साडेसातच्या लाईव्हला नक्की सांगू
ही लाईव्ह ही लाईव्ह नाही नाही हो मामा प्लीज.
काय होतंय तेव्हा. दाखवायचंय, असं समोर दाखवायचंय.
आता त्यांना माहित आहे तरी ते विचारते. मामा पुन्हा या साडेसात चाललं.
चॅनलला नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा.
हो जरा ते खीर टाकते, मिरची पावडर टाकते.
हम्म हम्म श्री स्वामी समर्थ सर्वांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हा जेवढं खायचं ते खायचं. बस बस हवा दोन चमचे टाकले. आणि
पूजाताई लाईव्ह कधी आहे, कुठे राहता तुम्ही? विश्वास जाधव भाऊ, आम्ही सध्या कर्नाटकला असतो, बेंगलोरला, पण आम्ही पुणेकर आहोत. पुणे जिल्हा, जुन्नर तालुका आहे आमचा. मित्रांनो असा सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या कॉमेडी चॅनलला. विनोद कुमार हॅलो बा हॅलो भाभीजी.
नवीन असेल तर
विनोद कुमार नमस्कार. नमस्कार विनोद कुमार जी.
नमस्कार.
विनोद कुमार कहाँ से हो आप? Ankush Kamble hi hi.
जरा कोविड
विनोद भाई आप कहाँ से हो? दाजी बनवत आहे भाजी. On mind demand. <laughs> Gujarat अं, Ankleshwar से है. धन्यवाद विनोद जी, लाइव पे आए इसके लिए. चैनल पे नए हो तो लाइक करो, शेयर करो, चैनल को सब्सक्राइब करो, चैनल के ऊपर जाके वीडियो चेक करो.
जेवण खावर टाक, खावर टाक, टाकून द्या. काय हाताने टाकायचं.
नमस्कार सर्वांना. काय चालू आहे सर्वांचं? झाला का सर्वांचा चहा पाणी? मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दाजी भाजी बनवली ना पण
आम्ही पेढा खाला, पण खाला ते आता कळणार आहे.
आता नाही.
आता नाही, साडेसातला कळणार आहे.
साडेसात पावणे आठ.
विनोद विनोद कुमार, आप कहाँ से? हम लोग पुणे से विनोद कुमार जी. विशाल भाऊ, कसली भाजी? फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे. होममेकर शीतलताई, hello Ashwini.
Hello hello.
Hello Sheetal जी, नमस्ते. नागपूरकर हमारे शीतलताई आहे नागपूरकर के. शीतलताई यांचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी मित्रांनो सपोर्ट करा. होममेकर शीतलताई आय डीचं नाव आहे. खूप पटपट कॉमेंट्स. काय बनवली भाजी? फ्लॉवरची भाजी बनवलेली आहे. विशाल भाऊ म्हणतात टोमॅटो. विनोद कुमार ओके ओके. शीतलताई म्हणतात नमस्ते नमस्ते. आमचे जावई काय म्हणतात, चंद्रशेखर शेळके काय म्हणतात, पण का खाला ते सांगा बरं लवकर. सांगू सांगू साडेसात वाजता नक्कीच सांगू. नितेश परब, सुषमाताई नमस्कार, वहिनी भाऊ नमस्कार नमस्कार नमस्कार.
सांगा की आता परत साडेसात वाजता सगळ्यांनी या बनवली.
शीतलताई, नितेश दादा नमस्कार. शीतलताई, अश्विनीताईंनी मला एक आज सरप्राईज दिलेला आहे. साडेसातच्या लाईव्हला मी नक्कीच तुम्हाला दाखवणार आहे. सर्वांनी सरप्राईज पाहायला नक्की यायचं दोन मिनिटं का वहिनी. अनिल सर नमस्कार नमस्कार. परब परब ताई दाजी सर्व एकमेकांना नमस्कार करत आहे. मित्रांनो, चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या सुषमाताईंचं पण
त्यांचं नाव.
नितेश परब म्हणून चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी सपोर्ट करा. मराठी वन मॅन शो काका आले, आऊ आऊ काका आले, शक्ती भाऊ आले, तुमच्या अश्विनी ताईच्या लाईव्हला शक्ती भाऊ आले, आऊ आऊ आमचे काका आले. काय सरप्राईज आहे साडेसातच्या लाईव्हला मी दाखवणार आहे. तुमच्या अश्विनी ताईंनी मला काय सरप्राईज दिलेला आहे. काका आले, काका आले, शक्ती भाऊ आले, आऊ आऊ अश्विनीच्या घरी आले, आऊ आऊ. परब दादा नमस्कार नमस्कार, आऊ आऊ नमस्कार. शक्ती काका नमस्कार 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 सर्वांना. आपले मराठी वन मॅन शो काका आहेत, त्यांचे पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करत राहा. वन मॅन शो असतो त्यांचा, खूप छान असे व्हिडिओ असतात आणि आमच्या <clears throat> YouTube फॅमिलीचे ते लीडर आहेत. सांगताना आम्ही आम्हाला अभिमान होतो. काका एवढे वयस्कर असून पण खूप छान असे व्हिडिओ बनवतात, खूप छान वाटतं आम्हाला.
नितेश परब ताई काय म्हणतात? नमस्कार अनिल भाऊ, नमस्कार नमस्कार. पुन्हा मी सर्वांना एकदा सांगतो, तुमच्या अश्विनी ताईंनी मला आज एक सरप्राईज दिलेला आहे. साडेसातच्या लाईव्हला मी तुम्हाला दाखवणार आहे काय सरप्राईज दिलेला आहे, तेव्हा सर्वांनी नक्की साडेसातच्या लाईव्हला यायचं. नमस्कार अनिल भाऊ, नमस्कार नमस्कार काका. वन मॅन शो आमचे सर्व एकमेकांना नमस्कार करत आहे. धन्यवाद सर्वांना लाईव्हला आल्याबद्दल. असाच असाच सपोर्ट करत राहा एकमेकांना. आपल्या मराठी माणसाला असाच एकमेकांनी पुढे घेऊन जायचं आहे. अनिल भाऊ म्हणतात ताई सर्व युट्यूब कुटुंब आले आहे. हो हो, सर्व युट्यूब कुटुंब आले आहे ताईच्या लाईव्हला.
हो हो, मी ऐकते, वाचते ते.
सर्व युट्यूब फॅमिली आलेले आहे. सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद.
मानावे तेवढे आबा आबा मानावे तेवढे तुमचे हे कमी आहे. तुमचा खरंच मनापासून आभारी आभारी आहे. असा सपोर्ट करत राहा एकमेकांना. सपोर्ट केला तरच आपण पुढे जाऊ. आणि कोणी कुणाला प्लीज वाईट कॉमेंट्स करून कुणा कुणा कोणी कुणाचं मन दुखू नका, कारण कसं सर्व फॅमिलीवाले असतात तिथं तुम्ही तुमची एक कॉमेंट्स त्या फॅमिलीच्या जीवनावर काही हे करू शकते. त्याच्यासाठी कुणी प्लीज वाईट कॉमेंट्स करू नका. अनिल भाऊ दाजी करपून जाईल भाजी. नाही नाही, तुमच्या ताईचं लक्ष आहे, तुमच्या ताईचं लक्ष आहे. आपले काका काय म्हणतात, परब दादांना केव्हा सबस्क्राईब केलं आहे, लाईव्ह मध्ये जातो त्यांच्या. हो का, धन्यवाद काका. शीतलताई नमस्कार. नितेश दादा, आता नितेश दादा आहेत का सुषमाताई आहेत माहित नाही. शीतलताई यांचं पण चॅनल खूप छान आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करत राहा. त्यांचे पण वन लेडी शो असतो त्यांचा पण, एकटेच व्हिडिओ बनवतात, खूप छान असे व्हिडिओ असतात त्यांचे. असाच मित्रांनो एकमेकांना सपोर्ट करत राहा, सर्वांच्या पाठीमागे उभे राहत चला तर आपण पुढे जाऊ, नाहीतर उगाच कोणी कुणाच.
काका काका कुठे? काका काल माझे सहा के झाले.
एकच नंबर कॉमेडी आमचे अनिल भाऊ, धन्यवाद धन्यवाद. विशाल भाऊ फास्ट आहेत ताई. हो हो, तुमचे ताई खूप फास्ट आहे. आपले अजय दादा पण आलेले आहे, सर्व फॅमिली आपली आलेली आहे. धन्यवाद अजय दादा आणि शिल्पाताई. कोण आहे अजय दादा आणि शिल्पाताई दोघं आहात का? सर्वांना नमस्कार नमस्कार.
अजय दादा, शिल्पाताई आमच्या साडेसातच्या लाईव्हला पुन्हा नक्की या. साडेसातला नसणार आहे, सात पंचेचाळीसला लाईव्ह असणार आहे.
काय
अजय दादा आणि शिल्पाताई, तुमच्या ताईने आज मला एक सरप्राईज दिलेला आहे, ते सरप्राईज मी तुम्हाला लाईव्हला दाखवणार आहे. धन्यवाद परब ताई, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार अजय भाऊ, शिल्पा वहिनी, सर्व एकमेकांना नमस्कार करत आहे. असंच एकमेकांबद्दल मनामध्ये आपुलकी राहू द्या, प्रेम राहू द्या. बारामतीकर दादा आले आले आले, आओ बारामतीकर दादा आले, आमचे शक्ती भाऊ आले. ओके दादा, ओके ओके. मंडळ आभारी आभारी आहे. अनिल भाऊ म्हणतात मंडळ आभारी आहे, सर्वांचा आभारी आहे. आपलं युट्यूब मंडळ खरंच. अं, काका काय म्हणतात, सिक्स के सेलिब्रेशन करणार. अभिनंदन अभिनंदन काका, अभिनंदन, धन्यवाद. काका जरी फक्त लाईव्हला येऊन गेले ना तरी तेवढा आम्हाला सपोर्ट भेटतो बोलायला. हा खरंच आपल्या पाठीशी उभं राहणारं कोणतरी आहे, ते येऊन गेलं म्हणून. नमस्कार नितेश दादा, अजय भाऊ नमस्कार करत आहेत. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल सबस्क्राईब करा.
पावणे आठ तर झाले.
कोण झाले
मग
आता मी मी पुढे नाही, एक मिनिट बंद करा, जरा गरम झालं मला. परत चालू करा.
असाच सपोर्ट करत राहा मित्रांनो. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मी ते किचन दोन तीन मिनिटांनी मग परत चालू करा ना.
मी आता ही लाईव्ह बंद करत आहे आणि सात पंचेचाळीसला पुन्हा आमची जॉईन लाईव्ह मी चालू करत आहे. नक्की पाच मिनिटं का होईना सर्वांनी यायचं. नमस्कार अजय भाऊ, आम्ही एक दिवस बारामतीला येणार नक्की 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 नक्की. कोकणकर तुम्ही नक्की बारामतीला जा आणि आमचे अजय भाऊंचे घर पहा, माणुसकी पहा, किती माणुसकी बाज लोक आहेत ते, खूप छान. काकांनी तर पाहिलेलं आहे. चला तर मग भेटूया पुन्हा. बाय सर्वांना. नमस्कार अजय भाऊ. आपले अनिल भाऊ म्हणतात नमस्कार. येवा कोकण आपलाच असा. हो हो, येवा कोकण आपलाच असा. धन्यवाद सर्वांना. तर भेटूया. ताईने जेवण तयार केले आहे, येतो जेवायला. या या काका, जेवण झालेलं आहे, जेवायला या.
हो, जेवण झालं द्या.
या सर्वांनी जेवण कराय. हो अनिल भाऊ, पाच मिनिटांनी पुन्हा लाईव्हला येतो. सर्वांनी पुन्हा लाईव्हला या. धन्यवाद सर्वांना. बाय.
चले मी पुसून घेते पटकन.